चला आज आपण राणी दुर्गावतीचा इतिहास समजून घेऊया. कोण आहे ही राणी दुर्गावती? चंडेला राजपूत घराण्याची एक शूरवीर राजकन्या. कोण आहे चंडेला राजपूत घराणं? 17 वेळेस सोरटी सोमनाथ लुटणाऱ्या क्रूर मोहम्मद गझनीला ह्या हिंदुस्थानच्या भूमीवर पराजित करणारे शूरवीर घराणं म्हणजेच चंडेला राजपूत घराणं. त्याची ही शूर कन्या म्हणजे राणी दुर्गावती. क्रांतिकारी विचारांची एक उत्तम प्रशासक, आदर्श राजा, महिला असून सुद्धा जबरदस्त राज्यकारभार करणारी आणि जनतेमध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये देशभक्तीचं स्फुल्लिंग पेटवणारी एक कर्तृत्ववान राणी म्हणजे राणी दुर्गावती. सगळ्यात पहिल्यांदा तिने काय केलं तर सर्व घराण्याचा आग्रह झुगारून राजपूत घराण्याच्या बाहेर जाऊन राजगौंड ह्या वेगळ्या समाजातील गोंडवाना प्रांतातील राजे दलपत शहा ह्यांच्याशी लग्न केलं. त्या काळातील हा आंतरजातीय आणि आपल्यापेक्षा आदिवासी समाजातल्या एखाद्या राजाच्या मुलाशी लग्न करणं हा क्रांतिकारी निर्णय घेणारी एक कर्तृत्ववान महिला म्हणजे राणी दुर्गावती. पण दुर्दैवाने तिच्या पतीचं निधन झालं आणि गोंडवाना राज्य कुणी सांभाळायचं असा संभ्रम निर्माण झाला. आपला मुलगा खूप छोटा होता आणि सती जायचा आग्रह करणारा समाज असताना सुद्धा मी सती जाणार नाही, मी राज्य सांभाळणार हे ठणकावून समाजाला सांगणारी एक अत्यंत आदर्श राणी राज्यकर्ती म्हणजे राणी दुर्गावती. तिने गोंडवाना राज्याची धुरा तर सांभाळली, पण गोंडवाना राज्य त्या काळातलं देशातलं सगळ्यात समृद्ध, जनतेची काळजी घेणारं आणि जनतेची श्रीमंती सगळ्या देशाच्या नजरेस आणेल इतकं मोठं तिने केलं. उत्तम प्रशासन, छोट्या छोट्या किल्ल्याच्या मार्फत विकेंद्रित सत्ताकरण आणि या सत्ताकरणामध्ये सर्वसामान्याचं हित आणि अत्यंत गोंडवाना राज्य हे अत्यंत सुंदर तिने प्रस्थापित केलं. कसंही राज्य नर्मदा आणि इतर नद्यांच्या आणि डोंगरांच्या वनराईनी वनसृष्टीने नटलेलं असं डोंगर दऱ्याचं हे राज्य. पण आजूबाजूच्या राजांना ते तिची श्रीमंती बघवणारच नव्हती. पण मग आला बाजी. पहिल्यांदा त्यांनी आक्रमण केलं, दुसऱ्यांदा तिने आक्रमण केलं, तिसऱ्यांदा तिने आक्रमण केलं, पण तिन्ही वेळेस त्याला पराभूत करून पिटाळी लावणारी शूरवीर राणी कोण? तर ही राणी दुर्गावती. शौर्याचा एक अप्रतिम दाखला आणि युद्धनीतीमध्ये निपुण अशी ही राणी. त्यांनी बाजी शहाला तर तिथं पलटावून लावलंच, पण तिथं अजूनही लढाई थांबलेली नव्हती. मुघलांच्या एका क्रूर सेनापतीला तिचे ऐश्वर बघवलं नाही. त्यांनी अकबराची परवानगी घेऊन गोंडवाना प्रांतावर म्हणजे गोंडवाना राज्यावर राणी दुर्गावतीवर हल्लाबोल केला. पण त्यालाही घाबरणारी आपली शूर महिला थोडीच आहे. त्यांनी त्या सेनापतीला सुद्धा एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा पराभूत केलं. अकबराने खूप मोठी फौज पाठवली, त्या सगळ्यांना पराभूत केलं. पण चौथ्या वेळेस मात्र अकबराच्या लक्षात आलं की ही राणी काही सहजासहजी पराभूत होणार नाही. प्रचंड मोठ्या तोफा, भरपूर घोडदळ, प्रचंड हत्ती अशी एक राक्षसी फौज घेऊन अकबराची सैनिक गोंडवाना प्रांतावर चालून आली. तिचा फौजदार मारला गेला, सेनापती मारला गेला. अशा वेळेस ती डगमगली नाही. सगळ्यांनी सल्ला दिला की आपण अकबरासमोर टिकणार नाही. ती म्हणजे टिकणार का नाही ह्याचा मी विचार करत नाही, पण राज्याचं रक्षण करणं हा राजाचा सगळ्यात पहिल्यांदा धर्म आहे. आणि म्हणून राणी दुर्गावती आपल्या हत्तीवर, सरमान नावाच्या हत्तीवर बसून युद्धात सामील झाली. प्रचंड युद्ध लढलं. एका बाजूला राणीचे आदिवासी, कष्ट करणारे, जंगलात राहणारे, अप्रशिक्षित असे सैनिक, फक्त जेमतेम 15-20 हजार. दुसरीकडे लाखोचे मुघल सेना, प्रचंड तोफा, मोठे मोठे बाण, भाले, तलवारी. कशी व्हायची लढाई? दगडधोंडे वर्सेस लढाई, जंगलातली लाकडं वर्सेस मोठ्या मोठ्या तलवारी. पण ही लढाई सुद्धा बरेच दिवस चालली. बरेच सैनिक दोन्ही बाजूचे मारले गेले. शेवटी एका बाणाने राणी दुर्गावतीच्या कानाचा छेद केला. खूप जखमी झाली, मूर्छित झाली, पण थांबली नाही. पुन्हा उठली, पुन्हा लढायला लागली. दुसऱ्या बाणाने तिच्या गळ्यातच घुसला. सगळ्यांनी सांगितलं की नाही राणी, आता तुम्हाला तुमचे प्राण वाचवले पाहिजेत. पण आपल्या प्राणाची पर्वा करणारी ती राणी दुर्गावती कशाची? राणी दुर्गावतीने ठणकावून सांगितलं की माझ्या देशाचं रक्षण करणं माझा धर्म आहे, त्यासाठी प्राण गेले तरी 72. मी शत्रूंच्या ताब्यात सापडणार नाही, त्यासाठी मी माझा जीव स्वतः घेईल. आणि स्वतःच्या जवळचा खंजीर काढला आणि स्वतःचा पोटात खुपसून स्वतःचे प्राण अर्पण केले. एक बेमिसाल वीरांगना, एक जबरदस्त योद्धा, एक न भूतो न भविष्यती देशभक्तीची आणि बलिदानाची ही अमर कहाणी आहे. खरोखरच आपला भारत देश किती समृद्ध आहे, पण आपण त्याचा इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचवणार? आपल्या देशात मोहम्मद गझनींनी 17व्या सोरटी सोमनाथ चोरलं, फोडलं हे आपण सांगतो, पण त्याला इथंच धूळ चालली हे सांगत नाही. राणी दुर्गावती, झाशीची राणी लक्ष्मीबाई, कर्नाटकातील राणी चेन्नम्मा, राणी अहिल्याबाई होळकर अशा कितीतरी महिला राज्यकर्त्या आहेत की ज्यांनी महिलांची आणि महिला राज्यकर्त्यांची उंची सगळ्या जगाच्या पेक्षा वेगळी नेली. जग ज्यावेळेस एकमेकाला लुटत होतं त्यावेळेस आपण एका वेगळ्या संस्कृतीत होतो. आपला इतिहास आपण विसरणार? राणी दुर्गावतीचा तर इतिहास सगळ्यांना सांगाच, पण अशा कर्तृत्ववान भारतीय महिलांचा इतिहासाचं वेगळं संकलन करणं आणि त्याच्यावर सिरियल्स करणं, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीच्या ॲनिमेशन स्टोरी करणं आणि पाठ्यपुस्तकात त्याचा समावेश करणं ही आज काळाची गरज आहे. जो देश आपला इतिहास विसरतो त्या देशाचा भूगोल सुद्धा बदलायला वेळ लागत नाही. आणि म्हणूनच माझं म्हणणं आहे की 5 ऑक्टोबर राणी दुर्गावतीचा जन्मदिवस हा आपल्या सगळ्या छोट्या तरुण मुला मुलींपर्यंत पाठवा. त्यातील प्रत्येकीला वाटलं पाहिजे की मी कुठं घाबरणार नाही, माझ्या देशाची मान आणि झेंडा ताठ ठेवेल आणि त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. देशभक्तीचा रस प्यालेला व्यक्ती जगात कधीच थांबत नाही आणि म्हणून इतिहासाचं आपण सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे आणि राणी दुर्गावतीसारख्या शूर महिलांचं पुन्हा पुन्हा स्मरण केलं पाहिजे. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने राणी दुर्गावतीला खूप खूप आदरांजली. धन्यवाद.
आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.